हॅलो.
हा, जैन मॅडम.
जयंत, ओळखलं का?
नाही मॅडम.
हर्षा ठाकूर बोलते.
ताई कुठून?
अं, जालन्यामध्ये किती वर्षापासून आहेत तुम्ही ड्युटीला?
वर्षा ठाकूर. हो मॅडम, नमस्कार मॅडम.
वर्षा नाही, हर्षा ठाकूर.
कुठे असता मॅडम?
यूट्यूबवर सर्च करा सर.
बरोबर.
हां, जालन्याला किती वर्षापासून आहेत कार्याला तुम्ही?
एक मिनिट हा, हेमंत पाटील सरांचा फोन येतोय.
ते नंतर बोला हेमंत पाटलांशी. हॅलो.
बोला ना मॅडम.
हां, मला सांगा, तुम्ही जालन्याला किती वर्षापासून आहेत ड्युटीला?
बऱ्याच दिवसापासून मॅडम.
नाव काय तुमचं पूर्ण?
गणेश मुंडे.
अं, तीन दिवस पोरांनी रात्र दिवस एक करून गाड्या पकडल्या.
हो मॅडम, सॉरी मॅडम, चुकलंय माझं, मी सर्वांची माफी मागतोय.
स्वतःच्या आई स्व स्वतःच्या आईला कोणी किडनॅप केला असतं तर विकलं असतं का तुम्ही?
मला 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 माफ करा मॅडम एवढ्या वेळेस.
माफ नाही. आता बावीस गाया कतलीला गेलेले आहेत, बावीस गाया.
मॅडम ऐका ना, ऐका ना मॅडम.
हा, एकीकडे जर एखाद्या पोरीवर रेप झाला तर तुम्ही सर्व धर्म समभाव म्हणता, आम्हाला आम्हा आम्ही वर्दीवर आहोत, आम्ही काही करू शकत नाही म्हणता, आणि इकडं धडाल तुम्ही हप्ते खाता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
सॉरी मॅडम. नाही मॅडम, सॉरी मॅडम, मी माझ्याकडून चुकी होणार नाही ताई आता डबल करत.
हा, अहो काय चुकी होणार? चुकी म्हणजे स्वतःच्या आईला आई, आईला विकणार का?
ऐका ना मॅडम.
स्वतःच्या आईवर धंदा, स्वतःच्या आईला धंद्यावर बसून तुम्ही ते तिची भाड खाणार का?
नाही मॅडम, नाही नाही
हा, मग तुम्ही गाया कस काय विकल्या हो? तुम्ही गाया कस काय सोडल्या?
नाही मॅडम, नाही तसं.
हा, सॉरी म्हणजे काय?
सॉरी मॅडम, सॉरी म्हणलं मॅडम मी.
सॉरी म्हणल्यावर ते तेवढे बावीस कतलीला गाया गेल्यात. हिंदूंच्या भावना इथं दुखवत नाहीत तुम्ही.
मॅडम
हा, इकडे बजरंग दलावरती त्या कसायांसोबत मिळून तुम्ही पोरांवरती, इकडे आमच्या गोरक्षकांवरती तुम्ही प्राणघातक हल्ले होतात तेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाहीत.
सॉरी मॅडम, माझ्याकडून
उलट पोरांवरती, माझ्या गोरक्षकांवरती तुम्ही खंडणीचे गुन्हे दाखल करायला होता.
नाही मॅडम, मी कोण नाही मॅडम, मी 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 नाही मॅडम.
हा, काय नाही, तुमचा बंदोबस्त मी करणार. मी हर्षा ठाकूर आहे, हर्षा ठाकूर. तुम्हाला कुठं सर्च करायचं करा. तुम्हाला दिलेली आहे वर्दी, कशासाठी दिलेली आहे?
बरं मॅडम, एवढी वेळेस माझ्या लेकरा बाळाकडे बघून शान.
माफ माफ तर करणारच नाही हो मी. मी माफ करणार. मी काय म्हणलं, माझ्या घरातला जरी गद्दार असला असता ना तरी मी त्याला माफ केलं नसतं.
बरं मॅडम, एवढी वेळेस सर्वांची सर्वांची माफी मागतो मी
मी माफच करणार नाही तुम्हाला. मी येऊ, मी समक्ष माफी मागू नका. मला काहीही तुमच्या माफीचं घेणं देणं नाहीये. तुम्ही तुम्ही जर माफ जरी, एक मिनिट ऐका, तुम्ही बावीस बावीस गाया म्हणजे बावीस गाया कमी राहत नाही.
मॅडम, प्लीज
म्हणजे हिंदूंच्या इथं भावना दुखायल्यात.
मॅडम ऐका ना.
माझे लेकर दिवस रात्र तिकडं गोरक्षण करतात, गाया पकडतात.
हो
माझे पोलीस प्रशासन येतील, माझे पोलीसवाले येतील, आम्हाला प्रोटेक्शन देतील, म्हणून एवढी तळमळ करून तुम्हाला सांगतात लोकेशन, आणि तुम्ही म्हणताय गाया सोडून टाका.
हो
अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज.
बरं मॅडम, मी बोलतो तुमच्याशी.
एकीकडे म्हणताय सर्व, तुम्ही काय हो कोणाच्या धमक्या देताय, ह्या पाटील बोलवत्या तुम्हाला. मी सांगते ना मी कोण आहे, तुम्हाला कसं सस्पेंड करायचं ते मी बघल आता.
नाही ताई, प्लीज.